NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात एसबीआय बँकेत महिलांचे हाल, केवायसीसाठी पावसात लांबच लांब रांगा. पोळा सणानिमित्त shahada बाजारपेठ गजबजली, सर्जा राजाच्या सजावटीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. येणाऱ्या 5 वर्षात प्रत्येक घरात आणि शेतात पाणी पुरवले जाईल, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची ग्वाही. जळगाव जिल्ह्यात वाघूर नदीला पूर, जामनेर तालुक्यात घर गेले वाहून. धुळे शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे जोडे मारो आंदोलन. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील एसबीआय बँकेसमोर लाडकी बहीण योजनेच्या केवायसी प्रक्रियेकरिता आलेल्या महिलांची स्थिती अतिशय बिकट आहे. पावसाळ्याच्या दिवसात बँकेच्या एकाच विंडोवर केवायसीसाठी उभ्या असलेल्या महिलांनी अक्षरशः त्रास सहन करावा लागला. शेकडो महिला रांगेत तासनतास उभ्या होत्या. पावसामुळे काहींना भिजावे लागले तर काहींनी छत्र्या, रेनकोट यांचा आधार घेतला. या गोंधळाचे मुख्य कारण म्हणजे योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक खात्याला आधार कार्डाशी जोडणे बंधनकारक आहे. त्यामुळे अनेक महिलांनी केवायसीसाठी गर्दी केली आहे. परंतु प्रक्रिया फक्त एकाच विंडोवर सुरू असल्यामुळे अनेकांना योजनेचा लाभ घेण्यासाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागत आहे. महिलांनी या स्थितीवर नाराजी व्यक्त केली असून बँकेच्या प्रशासनाने केवायसी प्रक्रियेची सेवा वाढवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. NDT news bureau, Shahada. Shahada शहरात सर्जा राजाच्या पोळा सणानिमित्त शेतकऱ्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांच्या पूजेसाठी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने शेतकऱ्यांनी बाजारात सर्जा राजाला सजवण्यासाठी लागणाऱ्या विविध सजावटीच्या साहित्याची खरेदी जोरात सुरू केली आहे. शेतकऱ्यांची ही खरेदी केवळ सजावटीपुरती मर्यादित नसून घरोघरी मातीपासून बनविलेल्या बैलांची पूजा करण्यासाठी देखील बाजारात मातीचे बैल खरेदी करताना दिसत आहेत. यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून सणासुदीच्या वातावरणामुळे बाजारपेठेत वेगळाच आनंददायी माहोल निर्माण झाला आहे.
बाजारपेठेत सजावटीचे साहित्य विकणाऱ्या व्यावसायिकांनी आपली दुकाने आकर्षकपणे सादर केली आहेत. इंगूळ, बोरकडी, पितळी शेंबी, चौरी, घुंगरू, कपाळ, गोंडा आदी पारंपरिक वस्तूंसह नव्या जुन्या सजावटींचे अनोखा संगम येथे पाहायला मिळत आहे. शेतकरी आपल्या लाडक्या सर्जा राजाला सजवण्यासाठी लागणाऱ्या या सर्व साहित्याची खरेदी करत असून पोळा सणाच्या तयारीत मशगूल झाले आहेत. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. nandurbar तालुक्यातील शेती आणि घराघरात येत्या 5 वर्षात तापी योजनेच्या माध्यमातून पाणी पोहोचवले जाईल अशी ग्वाही राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली. ते nandurbar तालुक्यातील वैंदाणे येथे आयोजित कामगारांसाठी साहित्य वितरण व विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते. डॉक्टर गावित यांनी सांगितले की आसाणे आणि निंबेड येथे धरणांची उभारणी करण्यासाठीच्या निविदा लवकरच प्रसिद्ध होतील, ज्यामुळे तापी नदीचे पाणी nandurbar शहरासह तालुक्याच्या शेती आणि पेयजलाच्या गरजा पूर्ण करेल. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी 600 कामगारांना दैनंदिन उपयोगाचे संच मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. NDT news bureau, Nandurbar. Jalgaon जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात वाघूर नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. वाढत्या पाण्याच्या प्रवाहामुळे नदीकाठी असलेले एक कच्चे घर पूर्णपणे वाहून गेले आहे, ज्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी जाणे टाळण्याचे आणि आपले पशुधन नदीच्या जवळ नेऊ नये असा कडक इशारा दिला आहे. नदीकाठच्या सर्व नागरिकांनी आवश्यक काळजी घ्यावी आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदतीसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा असेही सांगण्यात आले आहे. NDT news bureau, Jalgaon. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेवरून महाविकास आघाडीने धुळे शहरात महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. जोडे मारो या अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आंदोलकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे आजही दिमाखात उभे आहेत, मात्र राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा कोसळल्यामागे भ्रष्टाचाराचे सावट आहे. त्यांनी दावा केला की पुतळा उभारणीच्या प्रक्रियेत झालेल्या गैरव्यवहारामुळेच हा अपघात घडला आहे. या आंदोलनाद्वारे महाविकास आघाडीने सरकारला जबाबदार धरत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
पूर्णाकृती पुतळ्याचा पूर्ण कथा ही maharashtra नव्हे, पूर्ण देश नव्हे, जगासमोर आलेली आहे.
ज्यांनी जगासमोर विकासाचे गप्पा केल्या ते या हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं रक्षण करू शकले नाहीत. त्यांच्या हातून उद्घाटन झालेला छत्रपती शिवरायांचा पुतळा 8 महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नौदलामार्फत, नेव्ही मार्फत तो उभारण्यात आला. तो सुद्धा निकृष्ट दर्जाचा होता. त्यामुळे पूर्ण देशात आणि जगात या भ्रष्टाचाराची लक्तरे आता समोर आलेली आहेत. संपूर्ण maharashtra नव्हे देशामध्ये या संदर्भात अत्यंत तीव्र भावना जनमताच्या झालेल्या आहेत आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
NDT news bureau, Dhule.